वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक आहेत आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.
या महिन्यातल्या चंद्रपूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी आता ऐकूयात सविस्तर वार्तापत्र. जिल्ह्यातील मागील काही दिवसापासून कोरोना बाधितांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट होत आहे. ही बाब जिल्ह्यासाठी दिलासादायक आहे. जिल्ह्यात बाधितांची संख्या सध्या पंधरा हजार नऊशे नव्वद वर पोहोचली, तर आतापर्यंत तेरा हजार पाचशे त्र्याहत्तर कोरोना बाधित उपचाराअंती बरे झालेले असून त्यांना सुट्टी देण्यात आली आहे. सध्या उपचार घेणाऱ्या बाधितांची संख्या दोन हजार सहाशे एक्क्याऐंशी आहे, तर जिल्ह्यात आतापर्यंत दोनशे एकोणपन्नास बाधितांचे मृत्यू झाले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत एक लक्ष एकवीस हजार अठ्ठ्याण्णव नमुन्यांची तपासणी करण्यात आली असून त्यापैकी एक लक्ष तीन हजार आठशे अठ्ठेचाळीस नमुने निगेटिव्ह आले आहेत. यंदा चांगला पाऊस झाला, त्यामुळे उत्पादन चांगले होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. मात्र गेल्या काही दिवसाआधी पाऊस आला, त्यानंतर वातावरण ढगाळ होते. हे वातावरण किडीस पोषक ठरले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या धान पिकावर मावा, कडा, करपा आणि तुडतुड्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येत आहेत. महागड्या फवारणी केल्यानंतरही या फवारणीचा काहीच उपयोग होत नसल्यानं शेतकऱ्यांच्या उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उत्पादनात खर्च अधिक झाला, मात्र त्या तुलनेत उत्पन्न हाती येणार नसल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. जिल्ह्यातील चंद्रपूर, बल्लारपूर, पोभुर्णा, सावली, मूल, नागभीड, सिंदेवाही, ब्रह्मपुरी, चिमूर हे तालुके धान उत्पादक तालुके आहेत. धान या तालुक्यातील प्रमुख पीक आहेत. मात्र यंदा धान उत्पादक शेतकऱ्यांच्या पिकावर मावा तुडतुड्याच्या आक्रमणामुळे धान पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे या झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी माजी अर्थमंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे केली आहे. केंद्र सरकारच्या हंगाम दोन हजार वीस एकवीस किमान आधारभूत खरेदी योजनेअंतर्गत जिल्ह्यात पंचवीस धान खरेदी केंद्रांना जिल्हाधिकारी अजय गुल्हाने यांनी मंजुरी दिलेली आहे. जिल्ह्यातील तालुकानिहाय खरेदी केंद्र उपलब्ध करून दिले असल्यानं शेतकऱ्यांना आपला धान जवळच्या खरेदी केंद्रावर नोंदणी करून विकणे आता अधिक सोयीचे झाले आहेत. या धान खरेदी केंद्रांना मंजुरी दिल्यानं जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कोरोनावर मात करण्यासाठी जिल्ह्यातील नागरिकांकरता कठीण प्रसंगी सुविधा उपलब्ध व्हावी म्हणून जिल्ह्यात अडतीस रुग्णवाहिका खरेदी करण्यात आल्या आहेत. त्यामुळे जिल्ह्यात आता रुग्णवाहिकेची कमतरता जाणवणार नसून पुण्यानंतर राज्यात सर्वात जास्त रुग्णवाहिका असलेला चंद्रपूर जिल्हा झाला आहे. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा बळकट करण्यासाठी विविध निधीतून तब्बल पंच्याऐंशी कोटी निधी खेचून आणला आहे. जिल्ह्यात चालू वर्षात जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र नवीन इमारती सुसज्ज व्यवस्थेसह कार्यान्वित होणार आहेत. या दृष्टीनं जिल्ह्यात नियोजन करण्यात आलं असल्याची माहिती संपर्कमंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. सामान्य नागरिकांनी मनात आणले तर काहीही करणं शक्य आहे, असंच एक उदाहरण चंद्रपूर येथील तुलसीनगरमध्ये बघायला मिळाले. लॉकडाऊनच्या काळातील सुट्टीचा सदुपयोग करीत येथील नागरिकांनी नाग मंदिरात जाण्यासाठी चक्क नाल्यावर लोखंडी पूल उभारला. विशेष म्हणजे यासाठी कोणत्याही लोकप्रतिनिधी किंवा शासकीय मदत न घेता या लोखंडी पुलाचं कार्य पूर्ण करून दाखवत नवा आदर्श निर्माण केला आहे. पोभुर्णा तालुक्यातील आदर्श ग्राम घाटकुळ येथे बालकांचे हक्क, अधिकार, समस्या निवारण आणि सर्वांगीण विकासासाठी युनिसेफ आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या धर्तीवर बालपंचायत हा हक्कासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केला आहे. सदर बालपंचायतीचं काम जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात सर्वोत्कृष्ट ठरलं आहे. बालपंचायतीची सरपंच काजल चांगदेव राळेगावकर ही बालिका देशातील बालपंचायतीचं प्रतिनिधित्व आंतरराष्ट्रीय स्तरावरील परिसंवादात करणार असून त्यासाठी तिची युनिसेफकडून निवड झाली आहे. या परिसंवादात अमेरिका, भूतान, श्रीलंका, नेपाळ यासारख्या अन्य देशांचे प्रतिनिधी आपले विचार मांडणार आहेत. गरोदर माता शिशु सुदृढ आणि निरोगी राहावं तसंच गरोदर मातांना सकस आहार घेता यावा याकरता शासनानं प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना कार्यान्वित केली आहे. या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत जिल्ह्यातील पावणेचार वर्षाच्या कालावधीत ग्रामीण आणि शहरी भागातील त्रेचाळीस हजार एकशे चार लाभार्थ्यांच्या खात्यात अठरा कोटी अठ्ठावीस लक्ष बावीस हजार रुपये वर्ग करण्यात आले आहेत. तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर लागू केलेल्या लॉकडाऊन कालावधीत सहा हजार पाचशे एकोणसत्तर गरोदर मातांना सहा कोटी सत्तावीस लक्ष अकरा हजार रुपयांचा आधार लाभला आहे.
आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत चंद्रपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. लेखक होते आमचे प्रतिनिधी मंगेश बेले.